अशोक भाऊ आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा शुभेच्छुक मे पवार अँड सन्स शिवनी प्रोपायटर महादेव नारायण पवार अँड अमित संपतराव पवार पोलीस अध्यक्षक संदीप गुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस कॉपीराईट व ट्रेंडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचे फेरफार करून नकली मालाची विक्री करणाऱ्या एसमांचे संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्यासोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत सदर आदेशाप्रमाणे पोलिस निरीक्षक सतीश स्थानिक अन्वेषण शाखा यांनी स्थानिक अन्वेषण शाखेकडील एक सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ आणि दोन पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांची पथकं तयार करून कॉपीराईट व ट्रेडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचे फेरफार करून नकली मालाची विक्री करणाऱ्या समांचे संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं गुन्ह्याची थोडक्या हकीकत स्थानिक अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांना आय टी सी कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साखरे यांना माहिती मिळाली आहे की सांगली शहरातील गणपती पेठेतील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेग कंपनीचे सिगारेट पाकिटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री साठवणूक केली आहे नमोद पथकाने मिळाल्या बातमीप्रमाणे सांगली शहरातील गणपती पेठेतील श्री गजानन स्टोअर्स इथं जाऊन सदर दुकानात असलेल्या समास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नाव गाव विचारलं त्याने त्याचं नाव बिरमा करमचंद गिडवाणी वयवर्ष पन्नास राहणार क्रांती हॉस्पिटलमागे सांगली असं सांगितलं पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला आय टी सी कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाच्या बारकाईने निरीक्षण केलं असता सदर सिगारेटची पाकिटं ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली बनवण्यात आल्याचं निदर्शनास आल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचायत समक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत गुन्ह्याची थोडक्यात हकीकत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांना आय टी सी कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी अमोल बहुलेकर यांना माहिती मिळाली की मिरज शहरातील सराफ कट्टा येथील चौधरी ट्रेडर्स यांच्या दुकानात गोल्ड फ्लॅग कंपनीचं नकली सिगारेटची विक्री करत आहेत नमूद पथकाने बात मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज शहरातील सराफ कट्टा येथील चौधरी ट्रेडर्स येथे जाऊन सदर दुकानात असलेला इसमास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्याचं नाव व गाव विचारलं त्यानं त्याचं नाव मुजाहिद मेहबूब चौधरी वय वर्ष अडतीस राहणार पटेल एम्पायर रेवनी गल्ली मिरज असं सांगितलं सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि आय टी सी कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला आय टी सी कंपनीच्या प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटची पाकिटं ही कंपनीची मूळ उत्पादनं नसून सदर पाकिटावरील युनिक आय डी एकच असून तो फेक असल्याने गोल्ड फ्लेक ड्यू हे सिगारेट नकली असल्याचं निदर्शनास आल्याने लागलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी समक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपीस मिरा शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला पुढील तपास मीरा शहर पोलीस ठाणे करीत आहेत